आंबेडकरी समाजाचे नेते डॉ कुमार कांबळे लवकरच राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वाटेवर सांगली जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीत सक्रिय योगदान देणारी आणि एम आय एमचे माजी जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटमध्ये प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे डॉक्टर कांबळे यांनी नुकतीच विधानसभेचे उपाध्यक्ष आणि अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते आमदार अण्णा बनसोडे यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली या भेटीनंतर त्यांच्या पक्षप्रवेशाच्या चर्चांना आणखीन बळ मिळाले आहे गेल्या काही दिवसापासून डॉक्टर कांबळे कोणत्या पक्षात जाणार याबाबत राजकीय वर्तुळात विविध तर्कवितर्क लावले जात होते मात्र आता राष्ट्रवादी राष्ट्रवादी अजित पवार गटात त्यांचा प्रवेश जवळपास निश्चित झाल्याचे त्यांच्या निकटवर्तीयांकडून सांगण्यात येत आहे या प्रवेशामुळे सांगली जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळ आणि दलित समाजातील राजकीय समी समीकरणामध्ये लक्षणीय बदल होण्याची शक्यता वर्तवली आहे